बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये पार पडलेल्या भव्य गणेश विसर्जन मिरवणुकांची. गुरुवार दिनांक 28 सप्टेंबर 2023 रोजी सर्वत्र पिंपरी चिंचवड शहरामध्ये गणेश विसर्जनाची लगबग पाहायला मिळाली. मोठ्या संख्येने पिंपरी चिंचवडकर आपल्या घरच्या तसेच मंडळाच्या लाडक्या गणरायाला शेवटचा निरोप देताना पाहायला मिळाले. त्यानिमित्ताने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने देखील विसर्जनासाठी मोठी सोयी सुविधा केलेली पाहायला मिळाली. मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन तसेच वैद्यकीय अधिकारी या भव्य विसर्जन सोहळ्यासाठी तैनात असलेले पाहायला मिळाले. पालिकेकडून दरवर्षीप्रमाणे चिंचवड येथील चाफेकर चौकामध्ये विसर्जनासाठी आलेल्या सार्वजनिक गणेश मंडळांचे स्वागत करण्यात आले. तसेच चाफेकर चौकात मिरवणूक आल्यानंतर गणेश मंडळाकडून पालिका प्रशासनासमोर गणेश मंडळांचे देखावे सादर करण्यात आले. त्याचबरोबर मंडळाच्या अध्यक्षांना पालिकेने श्रीफळ व फुलांचा हार देऊन सन्मानित केले. हजारोंच्या संख्येने पिंपरी चिंचवडकर ही भव्य विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी चाफेकर चौक या ठिकाणी जमा झालेले यावेळी पाहायला मिळाले. या विसर्जन मिरवणुकीवेळी अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे, विधान परिषद आमदार उमा खापरे, पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे हे यावेळी गणेश मंडळांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. आपला आवाजशी बोलताना उपस्थित मान्यवरांनी आनंद व्यक्त केला आहे. आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी थेट विसर्जन मिरवणुकीतून घेतलेला हा एक्सक्लुझिव्ह आढावा पाहूयात.
आत्ता आपण आहोत चिंचवड गावामध्ये आणि या ठिकाणी जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जे आहे तो बूथ लावलेला आहे. संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातील जे सार्वजनिक गणेश मंडळ आहे ते या ठिकाणी येणार आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका देखील आपल्याला सज्ज झालेली पाहायला मिळत आहे. महानगरपालिकेतर्फे जे कोणी मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी येणार आहे त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. आपल्यासोबत मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार आप्पा बारणे आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. आप्पा, काय सांगाल, आज या ठिकाणी महानगरपालिकेतर्फे जे गणेश मंडळ आहेत त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे, तुम्ही देखील उपस्थित आहात, काय सांगाल?
गेले अनेक वर्षापासून महानगरपालिकेच्या वतीनं गणेश मंडळाचं स्वागत केलं जातं. पिंपरी चिंचवड शहराच्या विविध भागामध्ये खरं तर विसर्जन होतं. आकुर्डी, चिंचवड, चिंचवड स्टेशन या भागातले गणपती या ठिकाणी येतात आणि महापालिका त्याच्या स्वागत करते. या स्वागत कक्षामध्ये मी गेल्या अनेक वर्षापासून मंडळाचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहे. आपल्या माध्यमातून गणेश मंडळांना आवाहन करल, आपण गेले 10 दिवस शांततेने गणेश उत्सव साजरा केलेला आहे, याच पद्धतीने हा गणेश उत्सव साजरा व्हावा. गणपती बाप्पा मोरया.
आप्पा, पालिकेतर्फे एक चांगल्या पद्धतीचं आव्हान नागरिकांना करण्यात आलं की तुम्ही नदीमध्ये थेट विसर्जन न करता हौदामध्ये विसर्जन करा. अगदी इको फ्रेंडली पद्धतीचं आव्हान जे पालिकेने केलं, याकडे कसं पाहताय?
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून नदीपात्रामध्ये थेट गणेश विसर्जन करू नये की जेणेकरून प्रदूषण वाढेल आणि नदीपात्रामध्ये पाणी खरं तर नसल्या कारणानं देखील आहे ना, ज्यावेळेस आपण विसर्जन करतो त्या मूर्ती अस्ताव्यस्त पडतात आणि ती एक भावना दुखवली जाते. महापालिकेने आव्हान केलेलं आहे, महापालिकेने जागोजागी गणेश विसर्जन करण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. मूर्तीदान पद्धती देखील महापालिकेच्या वतीने आयोजित केलेली आहे, जेणेकरून नागरिक त्या ठिकाणी मूर्ती दान करतात, गणेश विसर्जन करतात आणि या सगळ्या मूर्ती व्यवस्थितपणे शास्त्रोक्त पद्धतीने त्याचं विसर्जन महापालिकेच्या वतीने केले जातं. एक चांगली संकल्पना महापालिकेच्या माध्यमातून आहे, नागरिक तरी त्याला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देतात. मी देखील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळातून तयार झालेला कार्यकर्ता आहे. गणेश उत्सवाच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना आव्हान करण्याची काही गरज नाही, ते मुळातच शांतताप्रिय असतात. गणेश उत्सव साजरा करत असताना सर्व जाती धर्मातली मंडळी एकत्र येऊन कार्यकर्ते उत्साहामध्ये तो गणेश उत्सव साजरा करतात. तो उत्साह कायम टिकावा अशा प्रकारचं आवाहन करतो.
आपल्यासोबत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील देखील आहेत, त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. साहेब, काय सांगाल, अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन जे आहे ते पालिकेकडून करण्यात आलंय. या ठिकाणी कशा पद्धतीने स्वागत करण्यात येणार आहे गणेश मंडळांचं?
आपण जसं आपण सकाळी चर्चा केल्याप्रमाणे आपल्याकडे सगळी महापालिकेने व्यवस्था करण्यात आलेली आहे. जसं की आपण सकाळी सांगितलं, आपले कर्मचारी तैनात आहेत, कृत्रिम हौद उपलब्ध करून दिलेले आहेत, तिथे आपल्याकडे CCTV उभा केलेले आहेत, त्या ठिकाणी कर्मचारी साफसफाईची केलेली आहे आणि सगळी व्यवस्था आपण महापालिकेमार्फत चांगल्या पद्धतीने केलेली आहे. सोबतच आपल्याकडे खूप चांगला वारसा आहे पिंपरी चिंचवडमध्ये, शांततेने आणि चांगल्या पद्धतीने उत्साहात हे सगळं साजरं केलं जात आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक मंडळाच्या प्रमुखाला आपण या ठिकाणी हार श्रीफळ देऊन आपण त्यांचं स्वागत करतो आणि अशाच पद्धतीनं उत्साह त्यांचा टिकावा यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देत असतो.
जे पालिकेने निर्बंध घालून दिले आहेत त्याचं चोख पालन जे आहे ते नागरिकांकडून होत आहे. चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद जो तुमच्या आव्हानाला नागरिकांनी दिला याकडे तुम्ही कसं पाहताय? एक अतिरिक्त आयुक्त म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
निश्चितच आपण ज्या पद्धतीनं कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करण्यासंदर्भातचं सगळ्या नागरिकांना आवाहन केलं होतं, त्याला खूप चांगला प्रतिसाद सगळं पिंपरी चिंचवडकरांनी दिला, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीनं त्यांनी आम्हाला साथ द्यावी व पर्यावरण गणपती जे आहे गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सगळ्यांनी मदत करावी ही विनंती करतो.
आपल्यासोबत विधान परिषदेचे आमदार जे आहेत उमाताई खापरे देखील आहेत, त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. उमाताई, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात, गणेश मंडळांचं स्वागत करण्यात येणार आहे, काय सांगाल?
गणेश मंडळांचं इथे स्वागत करण्यात येत आहे. गणेश मंडळांना एवढीच विनंती आहे की आपण शांततेत घ्या आणि निश्चितच गेल्या काही दिवसापासून म्हणजे 7 दिवसाचे असतील, 9 दिवसाचे गणपती आता गेलेले आहेत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये शांततेच्या वातावरणामध्ये गणेशोत्सवाचं विसर्जन होते आहे. पोलीस यंत्रणा सुद्धा चांगल्या पद्धतीने आणि महानगरपालिकेने सुद्धा चांगलं नियोजन केलेलं आहे की जे घरगुती गणपती आहेत त्यांचं विसर्जन हौदामध्ये होतंय किंवा दान, मूर्ती दान करणं आणि सामाजिकदृष्ट्या सर्व सांभाळणं या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने पिंपरी चिंचवडला गणेश फेस्टिवल साजरा केला गेलेला आहे.
यंदाच्या वर्षी प्रथमच असं झालं की महिलांनी देखील पुढाकार घेतला आहे. जे इको फ्रेंडली गणेश उत्सव जो साजरा करण्याचं आव्हान दिलं आहे त्याला महिलांचा देखील मोठा प्रतिसाद मिळाला, याकडे कसं पाहताय?
बऱ्याच ठिकाणी महिलांनी शाडूच्या गणपती करून आपल्या आपल्या घरी त्याचं विसर्जन केलेलं आहे. आपल्या बकेटमध्ये किंवा घरच्या टबमध्ये विसर्जन करून त्यांनी महिलांनी सामाजिकदृष्ट्या आणि आपल्या निसर्गाच्या दृष्टीने चांगल्या पद्धतीने केलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी पुरोहित्यसुद्धा महिलांनी केलेलं आहे गणपती स्थापनेचं, याचा मला अभिमान आहे.
अश्विनीताई, काय सांगाल? या ठिकाणी तुम्ही देखील आज आला आहात, मोठ्या प्रमाणात जे नागरिक आहे कुठेतरी भावनिक झालेले पाहायला मिळतात, शेवटच्या दिवशी बाप्पांना निरोप देताय, कसं पाहताय?
मग या चिंचवड गावामध्ये श्री मोरया गोसावी यांनी समाधी घेतलेली आहे. त्यांच्या या पवित्र भूमीमध्ये तसेच चाफेकर बंधूंनी बलिदान केलेलं आहे. तर या पवित्र भूमीमध्ये आपल्याला गणेशोत्सव या जे गणपती विसर्जन होते तर गणपतीला गणेशाला आपण आनंदाने निरोप देतोय आणि त्याचंच एक इथं नागरिक जमलेले आहेत, ते आनंदाने त्यांना निरोप देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं पुढचं जीवन नागरिकांचं सुखमय जावं अशा प्रार्थना गणेशाला करते.
खरं.
यंदाचा गणेशोत्सव हा खूप धामधूम आणि उत्साहाचा आहे. चिंचवड आणि चिंचवड परिसरातील सर्व मंडळं, सर्व ढोलताशा पथक, सर्व नागरिक यांना मनापासून खूप उत्साहाने भाग घेत आहेत. तसंच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं व्यवस्थित नियोजनही करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे नागरिकांची आणि पोलीस मित्र संघटना, पोलीस सगळ्यांनी व्यवस्थित कामकाज या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही गैरप्रकार किंवा कुठल्याही प्रकारचं गालबोट उत्सवाला लागेल असं कुठलंही नियोजन या ठिकाणी झालेलं नाही. खूप चांगल्या रीतीनं उत्साहाने नागरिक या उत्सवाचा आनंद घेत आहेत. अशा रीतीने पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं मी सर्व नागरिकांचा मनापासून आभार मानते. यंदाच्या वर्षात जे विसर्जन घाट आहेत तिथं नदीमध्ये कुणालाही विसर्जनाची संधी नाही. हौद असेल, मूर्तिदान असेल, हे नियोजन व्यवस्थित केले. नागरिकांनी पण मंडळांनी सगळ्यांनी चांगल्या रीतीनं प्रतिसाद दिला आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव हा खूप चांगल्या रीतीने शहरात पाहायला मिळतो. त्याच्यामुळं शहरात खूप चांगल्या रीतीनं पार पडलेला आपला हा गणेशोत्सव गणेशाला निरोप देताना सगळ्यांनी आनंद घेत आहेत. धन्यवाद. निश्चितच सर्व मंडळ दिलेल्या नियमांचं काटेकोर पालन करत आहेत. पर्यावरणपूरक, शेवटी पर्यावरण वाचलं तरच आपलं भविष्य उज्ज्वल आहे, हे सगळं सामान्य नागरिकांना सुद्धा कळून चुकले. त्याच्यामुळं सगळ्यांनी इको फ्रेंडली आणि पर्यावरणपूरक. याच्यात अजून मला एक गोष्ट अशी जाणवली की बरेच जो नवीन वर्ग आहे, नवीन तरुण मुलं मुली आहेत, ते शाडू मातीचे गणपती घरीच तयार करत आहेत. ही कला सुद्धा एका बाजूनी वाढताना दिसते शहरामध्ये.
अत्यंत गेले 2 दिवस झाले प्रचंड पाऊस आहे, तरी देखील आज दुपारी देखील पाऊस झाला असताना सुद्धा सगळ्याजण अत्यंत चिंचवडकरांची गणपती बाप्पावरती प्रचंड मोठी श्रद्धा आहे. चिंचवड गाव हे महासाधू मोरया गोसावींच्या संजीवन समाधीमुळे पावन झालेलं असल्यामुळं गणपतीवरती इथल्या हजारो नागरिकांची, चिंचवडकरांची मोठी श्रद्धा आहे. आणि आज बाप्पाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण पाऊस असताना देखील आलेले आहेत आणि सगळ्यांच्या भावना दाटून आलेल्या आहेत. सगळे माझ्या मते सगळे भावना व्यवस्थित आणि एक आनंद उत्सवामध्ये सर्वजण विसर्जन होत आहेत.
आजच्या या पालिका प्रशासनाच्या नियोजनाकडे कसं पाहताय? कारण प्रथमच असं झालंय की पिंपरी चिंचवडकर जे आहे पालिका प्रशासनाला संपूर्ण जे आहे ते सहकार्य करत आहे आणि मोठ्या उत्साहात जे आहे बाप्पांना शेवटचा निरोप देण्यात येतोय.
खरं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे शतशः आभार मानले पाहिजे. अतिशय चांगलं नियोजन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने केलेले आहे आणि त्याचबरोबर पिंपरी चिंचवड पोलिसांचे देखील आभार मानले पाहिजेत. त्यांनी सुद्धा अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे, कारण हजारो नागरिक आज रस्त्यावरती आहेत, लाखोंपेक्षा जास्त गणेश विसर्जन होत आहेत. या सगळ्याचं नियोजन महापालिकेने केलेलं आहे. त्यामुळे महानगरपालिकेने निश्चितपणे चांगली कामगिरी केलेली आहे.
बाप्पांकडे पिंपरी चिंचवडकरांसाठी काय आशीर्वाद मागणार आहात?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा प्रश्न. मी बाप्पाकडे विनंती करतो की पिंपरी चिंचवडकर नागरिकांचा पिण्याचा प्रश्नाचा प्रश्न लवकरात लवकर सुटावा.
तर चिंचवड नगरी ही मोरया गोसावींच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी आहे आणि या नगरीतला गणेश उत्सव म्हणजे खरंच पाहण्यासारखा असतो. आज अत्यंत भाविक अंतःकरणाने प्रत्येकजण आज गणरायाला निरोप द्यायला आला आहे आणि चिंचवडमधल्या गणेश मंडळांचं वैशिष्ट्य अतिशय शांतताबद्ध आणि शिस्तबद्ध पद्धतीनं इथं मिरवणुका येतात. भव्य दिव्य देखावे मंडळ सादर करत असतात. त्यामुळं प्रत्येक भाविक ह्या चिंचवड नगरीमध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतो. यावर्षीचाही विसर्जन सोहळा अत्यंत भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला आहे आणि पिंपरी चिंचवड शहराचं हेच वैशिष्ट्य आहे. जरी स्मार्ट नगरी किंवा एक औद्योगिक नगरी म्हणून जरी ओळख असली तरी एक भाविकांची भावनिक नगरी म्हणून आज एक हिची ओळख आहे आणि ते चिंचवडकरांनी आता दाखवून दिलं आहे की अतिशय शांतताबद्ध आणि उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन करून पोलिसांचंही सर्वांना सहकार्य झालं आहे आणि मंडळांनी पोलिसांना सहकार्य केलं आहे. भाविक म्हणून आज हा सगळा गणेशोत्सवाचा सांगता पाहताना निश्चितच आनंद होतो. कारण विसर्जन म्हटलं आणि गणेशोत्सव म्हटलं की हे सार्वजनिक गणेशोत्सव आहे, सर्वांचं सहकार्य इथं महत्त्वाचं असतं आणि त्यातल्या त्यात पिंपरी चिंचवडचा ही ऐतिहासिक शहर आहे की त्याच्यामध्ये आत्तापर्यंतचा इतिहास आहे, कुठल्याही मिरवणुकीमध्ये कधी गालबोट लागत नाही आणि निश्चितच मुलांना आणि सगळ्या परिवाराला घेऊन इथं गणेश मंडळांच्या ज्या विसर्जन मिरवणुका आहेत ते पाहताना निश्चितच आनंद होतो.
पिंपरी चिंचवडकरांनी एक जगभरासाठी एक उदाहरण आपल्या माध्यमातून दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने जे आहे गणेश विसर्जनाच्या मिरवणुका ज्या पार पडू शकतात, याकडे तुम्ही कसं पाहता?
खरं तर वेळेचं बंधन पाळून इथं मिरवणुका होत असतात. निश्चितच पिंपरी चिंचवडचा आदर्श इतर शहरही घेतात आहे, कारण इथं शांतताबद्ध आणि शिस्तबद्ध मिरवणुका हे याचं वैशिष्ट्य आहे. भव्यदिव्य देखावे हे प्रत्येक मंडळ सादर करत असतं आणि भाविकांसाठी हेच देखावे पाहण्यासाठीची जी रेलचेल आहे किंवा जी गंमत आहे, जी मजा आहे ती इथं अनुभवता येते.